नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. दुरुस्तीसाठी दिलेली 10 लाखांची कार घेऊन गॅरेज चालक पसार झाल्याची घटना हडपसर भागात घडली आहे. या प्रकरणी गॅरेज चालकाविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. याबाबत एका वकिलाने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार वकिलांच्या मित्राने त्यांना कार वापरण्यासाठी दिली होती. न्यायालयात ये जा करण्यासाठी ते कार वापरत होते. आरोपी गॅरेज चालक त्यांच्या ओळखीचा आहे. हांडेवाडी परिसरात त्याचे गॅरेज आहे. वकिलाने कार दुरुस्तीसाठी दिल्यानंतर गॅरेज चालकाने कार दुरुस्तीसाठी 40,000 रुपये खर्च येईल, कारचे सुटे भाग बाहेरून मागवावे लागतील असे सांगितले. कार दुरुस्तीसाठी वेळ लागणार असून 2 महिन्यात कार दुरुस्त करून देतो असे गॅरेज चालकाने त्यांना सांगितले. जुलै महिन्यात त्यांनी कार दुरुस्तीसाठी दिली. 2 महिन्यानंतर कार परत न केल्याने तक्रारदार वकील गॅरेज चालकाला भेटण्यासाठी गेले तेव्हा गॅरेज बंद होते. त्यांनी चौकशी केली तेव्हा गॅरेज चालकाने भाडेतत्वावर गॅरेजसाठी जागा घेतली होती. गॅरेज बंद करून चालक निघून गेल्याचे त्यांना सांगण्यात आले. त्यानंतर त्यांनी पोलिसांकडे तक्रार दिली. पोलीस उपनिरीक्षक अल्ताफ शेख पुढील तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.